सध्या महाराष्ट्र देशभरात जगभरात गणेश उत्सव अगदी थाटात संपन्न होत आहे आणि ह्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर म्हणजे मुळात भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण म्हणजे भरघोस असे सण या भारतीय संस्कृतीमध्ये आहेत. त्यातलाच एक मोठा उत्सव म्हणजे श्री गणेश उत्सव आणि ह्याच श्री गणेश उत्सवात येणारा एक सण म्हणजे गौरी पूजन. आणि आज रोजी, आज दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी वार रविवार, आज ज्यांच्या ज्यांच्या घरी गौराई आहेत त्यांच्या घरी गौरीचं अगदी थाटात आगमन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आज रोजी प्रत्येक घरामध्ये ज्या ज्यांच्या ज्यांच्या घरात गौराई आहेत त्या गौराईचं थाटात स्वागत केलं जातं. आज दिनांक एकतीस रोजी गौराईचं आगमन झालं, उद्या एक सप्टेंबर भोजन, परवा दिवशी गौराई जाणार. म्हणजे गणेश उत्सवामध्ये येणारा सण म्हणजे गौराई आणि गौराईचं सण आता तुम्ही पाहू शकता दरवाजापासून प्रत्येक अं, सणाला म्हणजे प्रत्येक घरोघरी एक भारतीय संस्कृती की बाबा लक्ष्मी पाऊल वटवलं जातं, घराच्या समोर रांगोळीनं सजवलं जातं, रांगोळी तुम्ही पाहू शकता. तर हे सजावट करून गौरीचं घरोघरी स्वागत केलं जातं. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज रोजी अ, शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भाग असेल तर या भागामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरी पिढ्यानपिढ्या परंपरानुसार आलेल्या जे गौराई आहेत ते गौराईचं पूजन अगदी आपल्या संस्कृतीचं, आपल्या धर्म संस्कृतीचं पालन करत पिढ्यानपिढ्या हे पूजन केलं जातं. गौराई पूजन अर्थात म्हणजे श्री गणेश आणि गौराईला एक पार्व पार्वतीचं एक रूप म्हणून मानलं जातं. गौराई पूजन म्हणजे एक अगदी तीनच दिवसाचा सण, म्हणजे आज गौराईचं आगमन झालं, उद्या भोजन, परवा दिवशी गौराई जाणार. म्हणजे गणेश उत्सवामध्ये गणेश हे दहा दिवस असतात, त्याच पार्श्वभूमीवर हे गौराईचं आगमन होतं आणि एकदम थाटात आणि भक्तिमय वातावरणात गौराईचं स्वागत केलं जातं. आज रोजी गौराईची स्थापना केली जाते विधिवत पूजनाने. आज म्हणजे गौराईची स्थापना पूजन आणि उद्या दिवसभर गौराई समोर विविध सजावट केले जातात. मग ते खेळण्याचे असतील, विविध प्रकारचे खाण्याचे पदार्थ असतील, म्हणजे सर्व काही गोष्टी अगदी भक्तिमय वातावरणात ज्यांच्या ज्यांच्या घरी गौराई असतात त्यांनी ते पूजन विधिवत करत असतात. आज आपल्यासोबत अ, आपलं नाव सांगा.
बाळासाहेब पाडसे.
हा, आपण किती वर्षापासून हे गौराई तुम्ही तुमच्या घरी आहात?
अं, मुलाचं लग्न झाल्यानंतर पाच वर्ष झाली.
हा, म्हणजे तुम्हाला मुलाकडून हे गौराई आलेले आहेत की किंवा तुमच्या पिढ्यानपिढ्या आजी आजोबापासून हे गौराई सांग?
आमच्या पिढ्याने पिढ्या आहे, परंतु अं, मुलाचं लग्न झाल्यानंतर त्यांनी आम्हाला गौराई दिलेली आहे.
हा म्हणजे मुलाच्या सासरवाडीतून तुम्हाला गौराई आलेली आहे. म्हणजे पहा काय होतंय, काही काही ठिकाणी अं पिढ्यानपिढ्या एक गौराई सण साजरा केला जातो. काही काही ठिकाणी मुलीच्या म्हणजे माहेरकडून ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं माहेरकडूनही गौराई दिलं जातं. ज्यांच्या घरी गौराई नसतील किंवा काही कारणाने, याच्यामध्ये काही कारणं असतात की जर समजा गौराई काही कारणाने जर बसवण्याचं किंवा गौराईचं पूजन थांबवलेलं असेल आणि कालांतराने पुढे मुलांचं वगैरे लग्न झालं, परत त्या मुलीच्या माहेरकडून इकडे सासरला गौराई दिलं जातं आणि या गौराईचं अगदी भक्तिमय वातावरणामध्ये पूजन संपन्न केलं जातं. म्हणजे भारतीय संस्कृती, भारतीय संस्कृतीचा जर अभ्यास केला तर ह्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक मोठमोठ्या सणांचा उत्सव या संस्कृतीमध्ये भरलेला आहे. आणि या संस्कृतीचं एक आता हा सण म्हणजे हा सण म्हणजे एक एक सामाजिक सलोखा जोपासण्याचा सण, सामाजिक एकोपा जोपासण्याचा सण. आज रोजी गौराईचं आगमन झालं, उद्या भोजन होणार व त्याचबरोबर आपले मित्र परिवार असतील, नातेवाईक असतील, यांना भोजनासाठी आमंत्रित करतात. एक गौरीचं प्रसाद म्हणून भोजनासाठी आमंत्रित करतात. म्हणजे एकंदरीत जे भारतीय संस्कृतीमध्ये जे सण आहेत, गणेश उत्सवाचा सण म्हणजे एक सामाजिक सलोखा जोपासणं, विविध सामाजिक उपक्रम राबवणं, धार्मिक उपक्रम राबवणं, असे विविध परंपरेनं विविध संस्कृतीनं भारतीय संस्कृती भरगच्च सणांनी भरून गेलेला आहे. आज गौरी आगमनानिमित्त कर्मदंडच्या माध्यमातून आपण आज आगमनाची बातमी कर्मदंडमधून थेट प्रकाशित करत आहोत. यासह विविध बातम्या पाहण्यासाठी KARMDAND Marathi Vrutt channel like.